उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, वंचिताचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा,
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.
सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं साहेबांना प्रचारासाठी देणगी स्वरूपात त्यांनी मी सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकारी यांना विशेष विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
जिल्ह्याच्या अध्यक्षा किरणताई गिरे, अरुंधतीताई शिरसाट, त्याच्यानंतर प्रदीप वानखेडे, अशोक सोनवणे, डॉक्टर देवळे आणि उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ. आजच्या मतदानावरून असणारे एकंदरीत दिसतंय की लोकांमध्ये निरुत्साह आलेला आहे. निश्चितपणे 10 वर्षाचा असणारा हा जो कालखंड आहे, त्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक गोष्टी घडल्यात की ज्याच्याबद्दल लोक समाधानी नाही. माझं रिसोड विधानसभा मतदारसंघ जो लोकसभा मतदारसंघात येतो, इथल्या मतदारांना माझा असणारा नम्र विनंती आहे, राग आपला असेल तो राग सुद्धा मतदानातून बाहेर पडला पाहिजे आणि मतदान हे करणं हा आपला सगळ्यांचा अधिकार आहे, तो आपण बजावला पाहिजे. तो आपण बजावला नाही तर लोकांचं काय मत आहे हे कळणार नाही. मतदानामध्ये कोणतरी जितेल कोणतरी हारेल हा एक भाग असतो, पण त्याच्यातला नंतरचा भाग असा असतो की वेगवेगळा मतदार हा कशासाठी रुसलाय, कशासाठी रागवलाय, कुठल्या ह्याच्यावरती रागवलाय, त्याची असणारी माहिती येते. आणि म्हणून मी असं म्हणेन आपल्या सगळ्यांना की इथे असताना मतदान आपण सगळ्यांनी करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. शेतकरी आहे हा नागावलेला आहे, हमीभाव आहे पण अंमलबजावणीची यंत्रणा नाही. शासनाला फक्त साधी गोष्ट करायची आहे, एक कायदा करायचा आहे की हमी भावाच्या खाली जो कोणी व्यापारी कडधान्य म्हणा अन्नधान्य घेईल त्याच्यावरती आम्ही असताना फौजदारी कारवाई करू, आम्ही तिथे असताना फौजदारी कारवाई करू. हा एवढा साधा कायदा मंजूर करायचा आहे म्हणजे हमी भाव हा इथल्या शेतकऱ्याला मिळायला सुरुवात होईल. आणि हमी भाव एकदा असताना मिळायला सुरुवात झाला की मी असताना मानतोय की मग व्यापाऱ्यांमध्ये एका प्रकारची स्पर्धा सुरुवात होते, कारण त्यांना नफा कमवायचा आणि त्यांना नफा कमवायचा म्हणून माल जास्ती आपल्याकडे आला पाहिजे आणि तो माल जास्ती आपल्याकडे आला की मग तिथे आपला नफाही वाढला आणि याचा फायदा हा शेतकऱ्याला होतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आज शहरी भाग आहे, या शहरी भागामध्ये असणारा रोजगार हा सगळ्यात मोठा विषय आहे. हा रोजगार आपण असणारा करू शकतो, हा रोजगार आपण असताना सुरुवात करू शकतो.
काय झालं त्या बाईंचं? तुम्हाला बोलवतात की काय मला वाटतं त्यांचं काहीतरी अडलंय मला वाटतं. आणि म्हणून इथे रोजगार सुद्धा उपलब्ध होऊ शकतो, नाही असं नाही. सोयाबीनचं असणारं इथे प्लांट येऊ शकतो, हळद या ठिकाणी असणारं होते, त्या हळदीवरचे असणारा प्लांट या ठिकाणी येऊ शकतो आणि रोजगार असणारा उपलब्ध होऊ शकतो. बाहेरचे मोठे मोठे कारखाने आले पाहिजेत, अमुक आला पाहिजे, तमुक आला पाहिजे, असं आपल्या डोक्यामध्ये असतं की मोठा कारखाना आला की तर रोजगार होईल. पण आपल्या जिल्ह्यामध्ये जी काही आहे त्याच्यावरती प्रक्रिया करणारं केंद्र उभं राहू शकतं की नाही, ते जर उभं राहिलं तर नोकऱ्याच नोकऱ्या आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून विभागाला बघून, त्या परिस्थितीला बघून, त्या विभागाला बघून, त्या परिस्थितीला बघून तिथलं नियोजन केलं तर आपला असणारा विकास त्या ठिकाणी साधला जाऊ शकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु त्याला जसं आपण म्हणतो की बैलाला त्याच्या शिंगाला पकडून खेचून घ्यावं लागतं, तशा रीतीने हा विकास सुद्धा आपल्याला असताना खेचून आणावा लागतो, हे आपण असताना लक्षात घ्या. त्या पद्धतीने तुम्हाला नियोजन करावं लागतं आणि ते नियोजन करणारी यंत्रणा लागते, अशी परिस्थिती आहे. हवेवरती सोडून चालत नाही, हवेवरती सोडून त्या ठिकाणी चालत नाही. मी जसा मुसलमानांना सांगत असतो की तुम्हाला NRC आणि CAAच्या विरोधात लढायचं आहे. शाहीनबागचं आंदोलन झालं, अनेक ठिकाणची आंदोलनं झाली, पण आता जर लढायचं असेल तर विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आतमध्ये जाऊन आपल्याला लढावं लागेल. आतला हा लढा सभागृहातला लढा आहे, किंवा जोपर्यंत आपण सभागृहामध्ये पोचत नाही तोपर्यंत आपण लढू शकत नाही अशी परिस्थिती आहे. जोपर्यंत आपण पोचत नाही तोपर्यंत तिथे असताना लढा आपण करू शकत नाही. तशाच रीतीने मी आपल्याला सांगतो की इथला विकास करायचा असेल, तर आपल्याला त्या पद्धतीची धोरणं ही आखून घ्यावी लागतील.
इथे धोरणं का आपल्याला आखून घ्यावी लागतील की स्थानिक नेतृत्व उभं करायचं असेल तर यशवंतराव चव्हाणाने 1960 साली जी योजना आखली तीच योजना पुन्हा आपल्याला या ठिकाणी आखावी. त्यांनी काय आखलं की तुम्ही 1 रुपया जमवा, तुम्ही 1 रुपया जमवला तर 10 रुपयाला 9 रुपये आम्ही तुम्हाला देऊ. 1 रुपया तुम्ही जमवलात तर 9 रुपये आम्ही तुम्हाला देऊ. लोक 1 रुपया जमवायला लागले, त्यांचे जमले, बँकेत ठेवले, शासनाला दाखवलं, शासनाने 9 रुपये दिले आणि त्यांनी त्यांचे उद्योग उभे केले. सहकाराच्या चळवळीमार्फत आपल्याला आत्तासुद्धा या भागामध्ये सरकारी आणि खाजगी असे दोन्ही उद्योग उभे करायचे असतील तर बँकेत आपण गेलो तर आपल्याला कर्ज मिळणार नाही, कारण का तारण ठेवायला काहीच नाही आहे. बँकेचा जो व्यवहार आहे तो तारणवरती चालतो. तारण असेल तर तुम्हाला कर्ज, तारण नसेल तर तुम्हाला कर्ज नाही. आणि म्हणून तुम्हाला नवीनच व्यवस्था करावी. नवीन व्यवस्था काय करावी लागेल तर शासन असं म्हटलं पाहिजे की आम्ही 90% तुम्हाला देतो, 90% घेते, 10 रुपये तुम्ही घ्या. 100रातले 90% शासन देईल, 10% तुम्ही घ्या आणि तुमचा असणारा उद्योग तुम्ही उभा करा. ते 90% सुद्धा आहेत, ते 90% मध्ये 50% सबसिडी आणि उरलेल्या 40% 4% व्याज दरामध्ये दिलं तर ग्रामीण भागातलं नेतृत्व उभं राहतं आणि ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे उद्योग उभे राहतात. हे आपण लक्षात घ्या. हे शासनाला करावं लागणार. कारण तारण देण्यासारखं काही नाही. आपलं घर आहे, बँकेला म्हटलं हे तारण घे, तर तो म्हणतो हे कोण विकत घेणार, आम्हाला विकता येणार नाही, आणि म्हणून तो देत नाही.
विकसित करायचं असेल तर तुम्हाला धोरणात्मक बदल करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या दृष्टिकोनातून शासनाने असं म्हटलं पाहिजे, तू 40% कर्ज फेडलंस तर 50% तुला आम्ही माफ करू. प्रोत्साहन द्यावं लागतं, कारण हा काही इथला व्यापारातला वर्ग नाही, हा शेतकरी आहे, त्याला शेतीतलं उत्तम माहिती, पण व्यापारातलं त्याला माहीत नाही, त्याला कारखानदारीचं त्याला माहीत नाही, त्याला कारखानदारीतलं माहीत नाही, त्याला असणारं व्यापारातलं माहीत नाही. आणि म्हणून उद्या त्याला व्यापारामध्ये आणि कारखानदारीमध्ये आणायचं असेल, व्यापारीमध्ये आणि कारखानदारीमध्ये आणायचं असेल तर त्याला ज्या पद्धतीने उभं करता येईल, त्याला ज्या पद्धतीने उभं करता येईल त्या पद्धतीने शासनाने तिथे उभं केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. नाही तर शासन म्हटलं आम्ही तुम्हाला देतो आणि तुम्ही बँकेत जा, नाही अमुक करा आणि तमुक करा आणि तमुक करा, अजिबात चालणार नाही. मी असताना आपल्याला एक दुसरं एक उदाहरण आहे. शंकरराव पाटील नावाचे असणारे एक व्यक्ती होते, त्यांनी शेतकऱ्याला मदत म्हणून कुक्कुटपालनाचा असणारा व्यवसाय केला. इलेक्शन लढायचं होतं ह्याबद्दल दुमत नाही, कारण ते मला म्हटले प्रकाश इलेक्शन मला लढायचंच आहे, म्हणून इलेक्शन लढायचं म्हणून त्या मतदारसंघातले त्यांनी 18,000 कुटुंब जी आहेत ती निवडली, गरीब कुटुंब निवडली. आणि गरीब कुटुंब निवडल्यानंतर की ज्यांच्याकडे 2 एकर 3 एकर 4 एकर अशी जागा आहे त्यांना असताना निवडलं आणि निवडून त्यांनी असताना त्यांना कोंबड्या दिल्या, कुक्कुटपालन शिकवलं. ते शिकवल्यानंतर तो व्यवसाय ज्यावेळेस सुरुवात झाला त्यावेळेस माणसं पाठवून ते असताना अंडी गोळा करायचे, पण त्याच्याच बरोबर ते खाद्य दिलं. मी त्यांना असं म्हणाल, तुम्ही हे का करता? ते म्हटले प्रकाश, ही जी सगळी कुटुंब आहेत हे उत्तम शेती करते, पण उत्तम व्यापार करणार. यांना उत्तम व्यापार करण्यासाठी त्यांचा मालही मला विकत घ्यावा लागेल आणि तो माल निर्माण करण्यासाठी कच्चा माल जो लागतो तोही मला त्या ठिकाणी द्यावा लागेल.
त्यांनी ह्या 18,000 कुटुंबाला त्या ठिकाणी दिलं. आणि आज मी असताना बघतोय ते शंकरराव पाटील नाही आहेत, पण त्या सगळ्यांनी एक सोसायटी उभी केली आणि सोसायटी उभी करून आज ते मिलिटरीला स्वतःच्या संस्थेच्या वतीने अंडी पुरवतात. अशी असणारी परिस्थिती. माझ्या लक्षात आलं की शंकररावने त्यांची अंडी विकत घेणं आणि त्यांना असणारा कच्चा माल म्हणजे कोंबड्यांना लागणारं खाद्य आणि डॉक्टरांनी हे जर पुरवलं नसतं तर ती 18,000 कुटुंब उभी राहिली नसती. आज ज्यावेळेस आपण म्हणतो की ग्रामीण भागामध्ये शेतीवरती प्रक्रिया करणारी यंत्रणा उभी राहिली पाहिजे, छोटे छोटे कारखाने उभे राहिले पाहिजे, ते हवेतून उभे राहणार नाही. उभी करायला माणसं येतील, ते उभेही करतील, पण चालवणार कुठे? ते चालवणार कुठे? दुसरं जे आहे नुसतं तर त्यांनी उत्पादन केलेला माल तिथे त्याला हळूहळू मदत मिळाली, त्याला तिथे असताना हळूहळू मदत मिळाली आणि त्याला व्यापारामध्ये स्थिर स्थावर करता आलं. ते एक 4-5 वर्षानंतर तोच तो व्यापार चालू करेल, कारण का त्याला गोडी लागलेली असते, त्याला समजलेलं असतं, त्याला उमजलेलं असतं आणि कसं चालवायचं याचं त्यांनी ज्ञान आत्मसात केलं असतं. आणि म्हणून नुसतं माझ्या एरियाचा विकास झाला पाहिजे हे नाही, तर तुम्हाला विकसित करण्यासाठी काय काय आहे त्याच्या योजनासुद्धा तयार करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना इथे असताना आवाहन करणार आहे, मी आपल्या सगळ्यांना इथे असताना आवाहन करणार आहे की हा बदल येणं आता काळाची गरज आहे. हा बदल येणं आता असताना काळाची गरज आहे. एका काळी शहरामध्ये नोकऱ्याच नोकऱ्या होता असं मी त्या ठिकाणी म्हणतो. आता शहरांमध्ये नोकऱ्यांचा ओघ संपलेला आहे. कारण जी काही जेवढी शहरं वाढू शकतात तेवढी शहरं वाढली. तिथे आता बोर्ड लावावा लागेल, हाऊसफुल म्हणून बोर्ड लावावा लागेल.
काय का पाण्याचा प्रश्न येतो, विजेचा प्रश्न येतो, ट्रान्सपोर्टचा प्रश्न येतो, राहण्याचा प्रश्न येतो, सगळेच प्रश्न उभे राहतात. त्याच्यामुळे आत्ता असताना विकसित करायचं असेल आणि बदल करायचा असेल तर हा ग्रामीण भागामधला ज्याचा विकसित झालेला नाही आणि तो म्हणजे कृषी क्षेत्रावरती आधारित इंडस्ट्री, कृषी क्षेत्रावरती आधारित इंडस्ट्री की जी विकसित झाली नाही ती विकसित करावी लागेल. पण मी जसं म्हणालो ती नुसते शब्द वापरून चालणार नाही, तर ती विकसित करण्यासाठी तिला पायाभूत उभं करण्यापासून ते विकेपर्यंत शासनाला पूर्णपणे मदत करावी लागेल. आणि एकदा का त्यांनी ते सगळं शिकून तावून सलाकून आपण जसं म्हणतो तयार झाला की तो आपल्या पायावरती असं उभं राहील. ही नवीन व्यवस्था उभी करण्यासाठी आपण सगळेजण मदत कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. माझं मुस्लिम बांधवांना आव्हान आहे की या देशाच्या अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन यांचे असणारे पती प्रभाकरन यांची एक 5 दिवसापूर्वी यूट्यूबवरती मुलाखत आहे की 2024ला मोदी आला तर काय काय करणार याचं त्यांनी असणारं पूर्ण वर्णन केलेलं आहे. त्यांनी ती निश्चितपणे ती ट्यूब ऐकावी, यूट्यूबवरती ऐकावी आणि मग मतदान त्यांनी प्रेशर कुकरला करावं असं आवाहन मी त्यांना करतो आणि आपली असणारी रजा घेतो.